येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. को पावर्ड बाय Oskarwadi 97, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
हा,
पण तुम्ही चाललाय कुठे इकडं?
चाललंय म्हणजे आपल्या दादाची कोमल नाही का, तिचं लग्न आहे.
दादाची कोमल.
हा, मग ते लग्न घरी काम काय थोडी आहेत का? मग अशी दादाचा आला फोन, म्हणला अण्णा काम उरकलं असलं तर या.
हा
मग आता दूध लावली माघारी तिकडं, डेरीवर दूध लावली आणि म्हणलं आता जाऊन येऊ, निघालो होतो.
हा हा बर. अच्छा, त्या कोमलचं लग्न आहे नाही का? आईला तिकडं तरी एखादं पाखरू भेटल. अरे पाखरू नाही पण कमीत कमी पोटाची तरी सोय होईल. बरं अण्णा, ऐका ना, तुम्ही चाललाय तर मी पण येतो की तुमच्या बरोबर तिकडं.
हा हा, तू काय करतो येऊन?
अहो तिकडं जरा मदत लागेल कामाला, जरा माझा बी हातभार लागेल आणि लगीन घरी जरा जेवायची बी सोय असेल ना. चला जरा मी येतो तुमच्या बरोबर, चला.
अरे लगीन घरी म्हणल्यावर कामाला बी तोटा नाही आणि खायला बी तोटा नाही. हा, जरा पोती बिती उचलायला लागतील.
<laughs> चला चला मी येतो. उचलायला लागतं होते.
हा, आहे का तयारी?
बरोबर चला, हाय हाय चला तिकडं.
बर चाल, बस माग, मग मी चालवतो गाडी.
तुम्ही नका चालू, तुम्ही नका चालू. 4-5 दिवस गाडी चालवली ना, आता मी चालवतो.
चालेल,
बसा तुम्ही, चला चला बसा बसा.
बर चालतंय, चल.
इथं पाखरं हाकलून कटाळा आला, तिकडं पाखरं हाकलू. चला बसा तुम्ही, चला.
हा बसतो बसतो. हा, मी सावकाश, तू सावकाश चालव हा.
हा सावकाश बसा अण्णा, सावकाश सावकाश चालवतो.
मला पाडशील विडशील.
अय पिंट्या, अरे काय, कुठे लक्ष?
माझं लक्ष आहे ना, माझ्या लक्षावरच आहे.
काय?
काय नाही काय नाही काय नाही.
अरे पिंट्या, बरं झालं तुम्हाला इथं बोलवून घेतलं. ती गायत्री आहे ना, असलं डोकं खात होती ना माझं.
हा ना, आईला बघ म्हणजे माझं टायमिंग किती भारी आहे. तू कुठेतरी प्रॉब्लेम मध्ये होती आणि मी तुला प्रॉब्लेम मधून बाहेर काढलं.
हो का? बघू हा, ज्यावेळेस मला खरंच गरज असेल ना त्यावेळेस तू येतोय का बघू.
अगं तू बोलून तर बघ, येणार म्हणजे येणारच.
बरं ते जाऊ दे, तुम्हाला कशाला बोलवलं इथं?
ते हे आपलं
आ काय?
असंच ग, असंच.
ठीक आहे, जाते मी.
अगं एक गोष्ट सांगायची होती तुला.
अरे गोष्टीवरून आठवलं, तुला माहितीये का काय झालं?
काय?
अरे ती गायत्री, अरे ती गायत्री माझी मैत्रीण, तिचा आहे ना एक खूप चांगला मित्र आहे विकास.
हा हा ती ती हा हा. होय. हा हा
ते दोघं आहे ना खूप छान बेस्ट फ्रेंड आहेत, अशी घट्ट मैत्री आहे त्यांची आपल्यासारखी.
हा. होय.
पण हा विकास, त्याला ती गायत्री आवडायची. अरे त्याने केलं ना तिला प्रपोज.
आई शपथ काय सांगते? मग काय झालं सांग लवकर, पुढे काय झालं?
पिंट्या, प्रपोज आहे ना विकासने केले.
हा हा.
तू कशाला एवढा खुश होतोय? अरे ती बिचारी गायत्री एवढी शांत, तिच्या मनात असलं काहीच नव्हतं रे. तरी तिने ना ठणकावून सांगितलं होतं त्याला. ह्या येड्याने ऐकलंच नाही. ती त्याला खूप चांगला मित्र मानायची, फक्त तिच्या मनात हे असलं काही नव्हतं. झालं, संपली दोघांच्यातली मैत्री. एवढी चांगली मैत्री तुटली.
अगं पण त्याला ती मनापासून आवडत असेल.
अरे पिंट्या, मनापासून आवडू दे, पण तिच्या मनात काय आहे हे थोडं नको समजून घ्यायला. म्हणजे हे बघ, मुलगी चांगली बोलली, मैत्रीण झाली, केलं जाऊन लगेच तिला प्रपोज. तिच्या भावना कोण समजून घेणार? मला एक सांग पिंट्या, तू करशील का असा कुठल्या मुलीला डायरेक्ट प्रपोज? तुला विचारते मी पिंट्या.
होय, नाही नाही अजिबात नाही. अगं तिच्या मनात काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय मी कशाला विचारू? अजिबात नाही. मी आहे ना असलं पाऊल चुकून पण उचलणार नाही.
बरोबर आहे. बघ ना, एवढ्या चांगल्या मैत्रीचा शेवट झाला. हे असं मैत्रीचं नातं तोडून काय मिळतं?
अगं बरोबर आहे रिया तुझं, पण त्याला पण वाटलं असेल की गायत्रीला तो मनापासून आवडत असेल म्हणून त्याने आपल्या मनातलं सांगितलं असेल.
मनातलं सांगू दे, पण एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा प्रपोज केलं, गिफ्ट पण घेऊन आला होता. झालं, जाऊ दे, मरू दे, झालं आता सगळं, काय बोलून फायदा. संपली एवढी चांगली मैत्री. हे बरं ते जाऊ दे पिंट्या, तू कशाला बोलवलं मला इथं?
अगं ते तू नाही का मागच्या वेळेस ते अभ्यासाचं घेऊन आली होती काहीतरी,
अभ्यासाचं?
दिवाळीतलं दिवाळीतलं ग, ते आठवलं का?
अरे गैबान्या, दिवाळीतलं फराळ काय जास्त झालाय का तुला दिवाळीचा?
हा
झालं माझं ते काम कधीच. आला मला टायमिंगला प्रॉब्लेम मधून बाहेर काढणारा. बघितलं तुझं टायमिंग?
तू इथून पुढे ना मला बोलून बघ, मी वेळेवर हजर राहणार बघ.
हो का?
हा
बघू हा.
बरं ते जाऊ दे, मला सांग, एवढी नवीन साडी घालून नटून ठटून मेकअप करून कुठे गेली होती?
कुठं म्हणजे काय, अरे आपल्या कोमलचं लग्न होतं ना आज, तिच्याच लग्नाला गेलते. मग मी तिथनं तशीच गायत्रीच्या घरी गेले आणि मग तू फोन केला म्हणून मग इकडे आले लगेच. पिंट्या तू नाही आला लग्नाला? सॉरी, माझ्या खरंच लक्षात नाही आलं. Sorry sorry sorry. Pintya, विश्वास दादा कसा आहे रे?
कसं आहे काय सांगू आता तुला त्याची हालत बघवत नाही बघ. बाकी कसं झालं कोमलचं लग्न?
एवढं नाही थाटात झालं. अरे केवढी घाई केली लग्नाला, मी एवढी नटून थटून मेकअप करून गेलते, एक फोटो पण नाही काढला साधा.
मला तर कळलं लय थाटात झालं. हे असंच असतं रे या, ही दुनिया आहे ना अशीच आहे. सोड, जाऊ दे.
जाऊ दे, सोड पिंट्या ते. बरं ऐक, मी जाते आता, दादा पण नाहीये ना दुकानात, सकाळपासून दुकान पण उघडलं नाही, मला अजून दुकान उघडायचंय. पण दिवाळीच्या असाइनमेंट मधलं तू आत्ता कसं विचारलं मला?
झालं ना आता ते, कशाला परत परत विचारते?
अरे एवढं चिडतोयस कशाला, मी फक्त विचारलं.
अगं जा ना, उशीर होत असेल तुला, जा.
जाते. दिवाळीतलं असाइनमेंट आत्ता काही संबंध? पिंट्या असला काय बोलतोय आज? जाते.
अरे काय व्हायला लागलं?
विष्णू, काय झालं रे? अरे रे, पंक्चर झाली का?
झाली का, झाली का पंक्चर?
अरे जॅकलीन, अरे तू काय आमची गाडी पंक्चर केली काय? गाडी कशी काय पंक्चर झाली?
नाही नाही, तसं काय नाही, मला वाटलं पंक्चर झाले म्हणून म्हणलं विचारावं.
अरे तुमचा जोल आहे ना चांगला माहिती आहे आम्हाला. लोकांच्या गाड्या पंक्चर करायच्या आणि नंतर दुकानात घेऊन जायचं, नाही होय?
नाही नाही, तसं काय नाही बाबा.
मग कसं काय तसं नाही म्हणतोय तर? अरे गिराईक कशी वाढायची ना हे चांगलं कळलंय बरं का मला आता तुमच्याकडनं.
नाही बाबा, मी आपलं सहज निघाले होतो दुकानाकडे, ती गाडी दिसली पंक्चर म्हणून विचारलं तुम्हाला.
बरं विश्वास, मी काय म्हणतोय, ह्याला ह्याचं टेन्शन आहे. ए ऐक, आता आम्ही दोघं पुढं चालतो आणि तू माग ढकल गाडी, चल.
गाडी ढकलायची? नाही बाबा.
आता पंक्चर केली आहेस ना तू?
अरे त्याला चार्ज लागतो.
हा ढकल तू गप.
20 रुपये द्यावे लागतील तुला.
आता बोललोस तुम्ही, गप ढकल चल.
हा चल.
विश्व्या चल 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 चल. हा ढकल की ढकल.
लका लय चढ आहे बाबा.
हा म्हणूनच ढकल, पंक्चर करायला लाज नाही वाटली तुला, आहे का नाही?
20 50 द्यावं लागतील बाबा, आता लय चढ आहे.
शेट एकदम का फत्ते. सूर्याची गाडी आणली सूर्याची.
ते आई घालायची आणली होय. बरं झालं, त्या सूर्याने ना लय काय आधी कांड केलाय, आता तावडीत घावला, बरं झालं. हा, त्याच्या दुकानावर बी आपल्याला कब्जा टाकायचा आहे.
टाकू केस.
हा, फक्त नाही झालं.
बघा बघा, हे बघा त्याला जरा.
झाली पंक्चर. मॅनेजर काढा पंक्चर.
Yes sir.
ए दिसत नाही वय.
आडवा आला.
बर बर बर, कामाचं बघ.
अरे जिंगऱ्या.
ए जिंगऱ्या कोणाला बोलला तो? जिंगूर शेठ. आणि इथं पुढं जिंगूर शेठ बोलायचं.
अहो जिंगूर शेठ, अहो जॅकलिन इंडस्ट्रीज कधी उभी केली तुम्ही?
सोन्याची पिस्तूल, सोन्याचा गळ्यात गोप आणि या बॅकग्राऊंडला असं रक्तरंजित काय केलंय हो? पण काय बी म्हणा, एकच नंबर केलंय बरं का. मला सांगा, वाडीतल्या लोकांच्या गाड्यांच्या टायरात हवा बरोबर हे केलंय ना, खरं सांगा.
आणि तुम्ही गाड्याच्या नट ढिली करून नावळून कमवलेलं दिसतंय.
अहो म्हणजे धंदा सेट कसा केला सेट?
हा, धंदा सेट करावाच लागणार. धंदा नाही सेट केला तर पैसे कुठून मिळणार, आणि पैसे नाही मिळले तर थाटात कसं राहणार?
झिंगूर शेट, काय बी म्हणा बरं का, पण तुम्ही हाय प्यारा बर काम एकदम मनभर केलंय बघा.
हा? विषयच नाही मग.
मला एक सांगा ना, तुम्ही हे एकदम असं थाटात कसं काय राहताय हो, सांगा की.
हा, थाटावरून लक्षात आलं. मी नाही का काल कोमलच्या लग्नाला गेलतो. कोमलच्या लग्नात असला थाट म्हणतो की बस, दोन दोन डीजे, आणि जेवायला तर म्हणतो इतकं भारी होते, गुलाबजामुन, बालुशाय, आईस्क्रीम आणि येताना पाणीपुरी सुद्धा. आणि रुखवतावर बुलेट दिली, बुलेट. नवरदेवाकडे सगळी VIP लोक आलती, VIP. नवरदेव तर असला चिकना दिसतोय म्हणतो की बस. आता ते दिल्या घरी ती चुकी राहणार. शेठ लोकांना बोलवणार, शेठ असल्या बुरट्यांना नाही.
अरे विश्व्या, अय यार थांब की.
किती झाले रे पंक्चर?
रे बाबा, अरे लवकर आवर चल.
झालं झालं.
हा आवर आवर लवकर आवर.
हा हॅलो.
ए विश्व्या, अरे तुला काय सांगतोय मी, कशाला रडतोय एवढा? रडल्यामुळे काय होणार आहे? जे झालंय ते तर बदलता नाही ना येणार.
अरे काय सगळं संपलं सिरजा, सगळं संपलं.
अरे विश्व्या, असं काय रडतोय रे तू? एक मुलगी गेली म्हणून काय अख्खं आयुष्य संपलं नाही. अरे आई वडील, भाऊ भावंड, हे मित्र ह्यांच्यासाठी तर जग आणि स्वतःसाठी जग खरं म्हणजे. हे बघ विश्व्या, एक मुलगी गेली म्हणजे अख्खं आयुष्य संपलं असं होत नाही. आलं लक्षात?
आता तू पण हेच बोलायला लागला का मला?
अरे.
अरे मी काय बोलतोय तुला? तुला वाटत असेल की सुरजा पण वाडीतल्या अंगत बोलायला लागला. हे बघ, वाडीतली लोक आहेत ना तुझ्यावरती आत्ता हसत्यात. का हसत्यात माहितीये? कारण आहे ना कोमलचं लग्न दुसरीकडे लावून दिलंय. आणि हे का झालं? कारण तू तुझ्या पायावरती उभा नाहीयेस. अरे असं रडत बसण्यापेक्षा लढणं काहीतरी, करणं काहीतरी, स्वतःच्या पायावरती स्वतःचं अस्तित्व निर्माण. विश्व्या, तुझं अस्तित्व काहीच नाहीये. अरे तुझं अस्तित्व जर असतं ना काय, तर त्या दादानी आहे ना कोमलचं लग्न दुसरीकडे लावूनच दिलं नसतं. तुझ्याकडे आला असताना म्हणला असता की विश्वास शेठ, माझ्या मुलीशी लग्न करता का? पण काय केलं त्यांनी? दुसरीकडे लग्न लावून दिलं. काय आहे तुझं रे स्वतःचं? 4 रुपये कमवायचं सोडून तू हे असं नुसतं कुणाच्या मागं पळत बसलाय. काय आहे ह्याच्यामुळे काय होतंय? अरे माझ्याकडे गॅरेज असून एक इन्कम स्रोत होता काय ना काहीतरी, पण तरी पण आप्पांनी काय केलं माहिती आहे ना? तुझं तर काहीच नाही र. हे बघ, मला एकच कळतंय, तू तुझं जीवन काय उद्ध्वस्त करून घ्यायचं नाही. जे काय व्हायचंय ते होऊ दे. अरे कोमल तिच्या घरी आता खुश आहे, सुखी आहे, आणि तू इथं रडून स्वतःचं आयुष्य का बरबाद करून घेतोयस? हे बघ विश्व्या, प्रेम करायच्या आधी तू जरी पुढच्यांचं मन बघत असेल ना, तरी पुढचं मन नाही बघत, तर तुझ्या खिशात किती पैसा आहे हे बघत आहेत. अरे तू तर भोळेपणाने दुसऱ्यांवरती विश्वास ठेवतोस, पण पुढची लोक तुझा विश्वासघात करतात. आज इतक्या वर्षांचं तुमचं जे नातं होतं ते एका सेकंदात तुटलं र. का तुटलं? कारण तुझ्याकडे काहीच नव्हतं. स्वतःच्या पायावरती उभा राहा ना विश्व्या. अरे विश्व्या, तू आहे ना असं काहीतरी बनवून दाखव ना की आहे ना तुझ्या ह्या मित्राला नाही तर अख्ख्या वाडीला तुझा हेवा वाटला पाहिजे. आणि त्या दादाला तर असं वाटलं पाहिजे की आईला चमकता हिरा आपण गमावला. आणि मला माहिती आहे दोस्ता, तू हे करू शकतोस. फक्त आत्ता सध्या मला तुझी मनस्थिती कळती आहे, तू कोणत्या कोणत्या परिस्थितीतून चाललाय हे पण मला कळतंय र. पण असा हार मानू नकोस दोस्ता. हे बघ, काय जे व्हायचं होतं ते झालंय, पण आता तुझ्या हातात तुझं भविष्य आहे, ते उद्ध्वस्त नको करूस. आणि तुला वाटत असेल की मी पण वाडीतल्या लोकांगत बोलतोय, तर तुला खरं सांगू, हा मी बोलतोय कारण का मला माझ्या मित्राला नाही रे गमवायचं विश्व्या. काय पण होत नाही गमवायचं.
सुरजा.
डोळा पुस तुझा, अजिबात रडू नको तू. हे बघ, जे झालं ते झालं, नको काळजी करू. मी आहे ना तुझ्यासोबत, आपण काहीतरी तोडगा करू. नको, हो शांत तू, शांत हो, शांत हो, शांत हो, चल.